मी खरं सांगू तुम्हाला, लहानपणापासून एवढे सिनेमे बघत आलो आहे त्यांचे आणि कधी वाटलं नव्हतं की मला मामांबरोबर कधीतरी आयुष्यात काम करायला मिळेल. पण खरं सांगतो, सुयोग आपण असं म्हणतो ना, योगायोग असं म्हणू किंवा आपण म्हणू परमेश्वराची कृपा आहे माझ्यावर की मी आता एक खूप छान सिनेमा करतो आहे, ज्यांचे एवढे सिनेमे गाजले, व्ही शांताराम सरांचे, आणि त्यांचंच प्रोडक्शन हाऊस परत आता रिवाईव्ह होतं आहे आणि त्यांच्या प्रोडक्शन हाऊसमध्ये, राजकमलच्या प्रोडक्शन हाऊसमध्ये आपण परत एक सिनेमा आम्ही करतो आहे आणि त्यामध्ये मामा आहेत नेमके. तर त्यामुळे मला खूप मिक्स फिलिंग्ज आहेत. खूपच ऑफकोर्स नो डाऊट खूप आदर आहे. एक किस्सा सांगायचा तर मी एवढंच म्हणेन, मी कधीच त्यांच्यावर आजपर्यंत काम नाही केलं. हा माझा पहिला सिनेमा असेल त्यांच्याबरोबर. आजपर्यंत 90 सिनेमा झाले माझे, पण कधीच नव्हतं कधी मामांबरोबर काम करता आलं. पण एक दिवशी मी असंच उभा होतो, असंच अवॉर्ड फंक्शन आता चाललं आहे तसंच होतं आणि मी एका बाजूला उभा होतो आणि मामा तिथून निघाले आणि मी पटकन असा बाजूला झालो. तर त्यांनी मला बोलवलं, अरे Amitraj इकडे ये. मला त्यांच्या तोंडून माझं नाव त्यांनी घेतलं, इथेच खूप मला धन्य झालेलो. ते मला ओळखतात, कारण ते मला बोलले येस मी तुला ऑफकोर्स ओळखतो, कारण मी तुझी गाणी ऐकतो, अमुक अमुक गाणी. तर ते मामाने जेव्हा ते सांगितलं तेव्हा मी I was मतलब मजा आली. सो नक्कीच मामा हे असा स्टार, म्हणजे खरंच सांगतो, म्हणजे मी स्टार हा खूप कमी दर्जाचा शब्द आहे मी म्हणेन, त्याच्याही खूप पलीकडचे आहेत ते.
पण आजच्या या प्रसंगी गाण्यातनं किंवा एखाद्या इतकं तुम्ही लिरिक्स वाचत असता किंवा समोर येत असतात, एखाद्या शब्दातनं मामांसाठी काही सुचतंय का किंवा मामांना एक काही डेडिकेट कराल असे काही शब्द आहेत का?
हे पटकन गाणं आठवलं तर एकच आठवतं, ही पोरगी पटली अरे ही मनात रुसली, दर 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 दा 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 दा.
Thanks a lot, thanks a lot.
Thank you.